राम राम, जय खानदेश. तर आज मी एक नवीन देश मायले आणि त्या जागानं नाव स्पेन आहे आणि ज्या शहरमा मी आता उभा आहे त्या शहरनं नाव आहे ग्रँड कॅनेरिया लास पाल्मास. तर आज फक्त शहर, बिल्डिंग आणि रोड नाही, तर मी तुमले नवीन नवीन गोष्टी या शहरना दावणार आहे. तर आपण या व्हिडिओमा पूर्ण काही वेगवेगळ्या गोष्टी कव्हर करणार आहेत. तर चला, let's go. आई एक बाई आहे जी तुमले दिसरा नेशीन, जी मासास बरोबर खिराणी म्हणजे ऑक्सिजन वगैरे लायसन ती पाणीमा जायले आणि ती मासासले अन्न खावाडासाठी जायले पाणीमा. तुमले दिसरा नशीन की तिना हातमा एक डब्बा आहे आणि ती मासासले जेवाडासाठी जायले. म्हणजे कसा लोक आहेत ना ज्या प्राणीसाठी तेच ना जीवन समर्पित कर देतस की म्हणजे आठे असा स्टाफ आहे की त्या फक्त मासासनी सेवासाठी आहेत. इकडे मन मागे आहे ना एक पोईमादे मार इक्विरियम म्हणीसन आहे. पोईमादे मार म्हणजे एक मासासनं इक्विरियम आहे, जे की स्पॅनिश नाव आहे म्हणून थोडंसं अवघड आहे. तर आता आपण जायरा मधमा येणार तिकीट आहे 50 ते 70 युरोज, पण ज्या क्रू आहेत ना म्हणजे ज्या शिपवर कामलेत तेच ना साठी ते टोटल फ्री आहे आणि मी बी एक क्रू आहे, तर फुकट माझ जत्रा होणार आहे. तर चला, पण मागे तुमले दिसरा नशीन की सगळं काही इकडे आहे ना म्हणजे तेच नी अप्रतिम एक्वेरियम बनायले की म्हणजे मत्सालय ज्याला आपण मराठीमा म्हणतात. आणि तुम्ही खाली देखू शकता म्हणजे ज्या ज्या प्राणी पाणीमधून येतच ना तर त्या त्या सगळा इकडे तेच जमा करीसन ठेवल्यात, सगळा म्हणजे सगळा. तर तुम्ही इकडे देखू शकता की कैर मोठं विशाल एक्वेरियम आहे आणि तिकडे मी आता फिरायला, तर आता आपण फिरणार आहेत बरंच काही. तुम्ही इकडून देखू शकतास की म्हणजे हो एंट्रन्स आहे की जिकडून मी आता येले आणि खाले पण गैरा मोठा एंट्रन्स आहे ना आला की म्हणजे आता आपले पुरंच आहे फिरणं आहे. इकडे तुम्ही देखा की म्हणजे एकदम छोटा आणि एकदम लाइटिंग सारखा मासा आहे तिकडे. <laughs> लाइटिंग हा शब्द परफेक्ट आहे का बरं की तुम्ही देखू शकतास की म्हणजे एकदम वेगवेगळ्या कलर एकदम छोटा छोटा मासा आहेत की ज्या लाईटच सारखा चमकी राहणार. नाईस. ओय, म्हणजे मला खरंच या मासाच ना नाव माहिती नाही आहेत, पण गैर काही नवीन आज देखायला भेटणार ना माले पण आणि मी प्रयत्न करा ना तुमले दावाना. तुम्ही देखू शकता तिकडे. ते चला पुढे आणि इकडे तुमले दुसरा मासा ते देखायला भेटतील. वाव, नाईस कलर देखा या मासास ना तुम्ही, सुंदर. आणि इकडे पुढे जर आपण येसूत ना तर इकडे रिअल कासव आहेत आणि ते पण असं तसं कासव नाही. आणि या त्या कासव आहेत ज्या 400-500 वर्ष जगतस ना त्या कासव आहेत त्या. तुम्ही देखू शकतास कितला मोठा आहेत आणि एक इकडे तुम्हाला डायरेक्ट चालताना दिसीन, म्हणजे जबरदस्त असा जुना या कासव आहेत. मी अंधारामा जाय राहू आणि इकडे दुसरा मासा देखायला येले मी आधी. तुम्ही जरा मासा देखशात ना, हा डायरेक्ट ट्रान्सपरंट मासा आहे की म्हणजे पाणी सारखाच ते नावाला कलर आहे. तुम्ही लिटरली देखू शकतास की ते नावाला ज्या काटा आहेत ना त्या दिसराना दाडून. आणि इकडे त्याने आली जरा माहिती दिले तेच वर आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुमले वेगवेगळा मासा देखायला भेटतील.
हो, मासा तुम्ही देखा. मासा आहे का काय झालं त्याला तर डायरेक्ट हात पाय आहेत. बय ना की ॲक्सोलोट नाव आहे त्यांना वालं, त्याने वाली इन्फॉर्मेशन वर ते तेच दिले इकडे. तर त्यांना वाला नाव ॲक्सोलोट आहे, त्याने वाली वर माहिती तेच नाही दिले आणि त्याला डायरेक्ट हात पाय येत भाऊ. तर तो एकच नाही, इकडे बी खाले मासा आहेत. तर ते नावाला तुमले बांगा हलताना दिसरा नसतील, म्हणजे तो दगड नाही, तो रिअल मासा आहे. आणि दुसरा इकडे व्हाईट कलर ना, इकडे एक मासा आहे, तो साप सारखा आहे, म्हणजे तेच इकडे वर दायले साप सारखा मासा आहे तो. आणि इकडे तुम्ही तो मासा देखू शकतास. शिट, तो लिटरली साप सारखा आहे भाई. आणि इकडे दुसरा पण आहेत खाले. नाईस. हो, मासा देखा तुम्ही की म्हणजे असा मासा ज्या फक्त दगडसवरच बसतस, म्हणजे पाणी प्लस दगड, म्हणजे अर्धा डेडोर आणि अर्धा मासा असं हेच ना कॉम्बिनेशन आहे. <laughs> म्हणजे बेडकं ते अर्धा आणि अर्धा मासा आहेत. तर तुम्ही देखू शकतास की म्हणजे जिथला पण मासा आहेत तिथला पण दगडसवर बसेल आहेत. तिकडे कोपरामा बी एक आहे, इकडे पण आहेत, पाच सहा आहेत त्या. आणि त्यांनी इन्फॉर्मेशन इकडे तेच जायले की म्हणजे हायेस्ट 19 सेंटीमीटर ना राहू शकत भाऊ. इकडे तेच नाही लाकूडना पूल बनायले आणि जर ते ना खाले तुम्ही देखशात तर गैरा मोठाला मासा आहेत भाई साहेब. आणि इकडे अतुल भाऊ त्या मासासनी मजा ली राहणार. वाव.
अरे, आमच्या कोकणात असले मासेच मिळत नाहीत.
<laughs>
आमच्याकडे फक्त खवळे असतात मासे.
तुमच्या कोकणापेक्षा कुठेतरी जास्त असेल ना तर इकडे आहे भाई लुक. आणि तुम्ही इकडे पण मासा देखू शकतास. पाणी एकदम स्वच्छ आहे आणि गैरा वेगवेगळा मासा तुम्ही इकडे देखू शकतास. नाईस. ते भाई तुम्ही जटे बी जाशात ना तर तटे तुमले मासा देखायला भेटेल. म्हणजे झाड आहे त्यांना खाली पाणी आणि त्यांना बी मासा आहे त्या बी जबरदस्त, म्हणजे गैरा खोल विषय आहे स्पेनवालाच ना. तुम्ही देखू शकता की काय बनाय टाकेल येस नाही भयान. तर मी या पोरगी बरोबर मासा असले अन्न टाकी राहू, तर तुम्ही देखू शकता. तर इकडे मासा खाई राहणार. Wow, nice. पोरगी मासा असले अन्न टाकरानी आणि त्या खायरानात तुम्ही देखू शकता इकडे की म्हणजे असं टाइम टू टाइम तेच नाही सेवावस. पावसाळ्यामा डेड्या गैऱ्या देखील असते तुम्ही, पण या कलर मा डेड्याने देखील होणार खात्री आहे मला, का बर की मी बी भारत मा असं काही देखील नाही जे इकडे स्पेन मा देखील भेट राहणार. आणि या कलर देखा म्हणजे या प्लास्टिक ना नाही यार, या लिटरली हाली राहणार. तर तुम्ही देखू शकता. हो, नाईस. या मासा तुम्ही देखा <laughs> की म्हणजे ना इथला मासाच बद्दल ना मी कधी वाचेले ना कधी देखेले जिथला मला ॲट अ टाइम देखायला भेट राहणार. म्हणजे तेच नी एक एक एक्वेरियम मा काहीतरी 8 ते 10 प्रकारना मासा टाकेले आणि तुम्ही देखू शकता त्यासना रंग, त्यासना शेप, म्हणजे सगळं काही वेगवेगळे. वाव, कताईन जामलं बोर इथलं काही मिसिंग होतं ना मगरमच्छ. <laughs> मगर आहे आणि ते बी इथलं जुनं आहे की ना 100 वर्षापेक्षा जास्त वय असेल त्याने वाले, इथलं जुनं आहे आणि झोपेले ते. आणि हाही मेन गोष्ट आहे देखा तुम्ही, ओ my goodness. आणि पाणी मग तरंगी राहणं ते केवढं आहे भाई, जबरदस्त मोठं आहे. आणि एक आहे ते ऊन ली राहणं बाहेर.
ते झोपेले जागे माहित नाही, पण देखा तुम्ही केवढा जबरदस्त आहेत त्या. पण असं देखा मा बिजू बाहेर राहणार ना डायरेक्ट. पाणी ना खालून धावस मी तुमले म्हणजे क्लिअर दिसेन. आणि इकडे म्हणजे तेच नाही डायरेक्ट ट्रान्सपरंट बनायले की म्हणजे दाखला पोरं इकडून जाऊ शकतस तर तिकडे निघू शकतस तर असा पैकी. आणि त्याच ना आजूबाजूला सगळं पाणी आणि मासा, म्हणजे काय बोलेन माणूस येले. जेली फिश आहे, म्हणजे असं वाटणार नाही की खरंच सिंथेटिक आहेत, प्लास्टिक नाही आहेत किंवा लाइटिंग लायले पण नाही भाई. त्यांनाबद्दल बराच लोकच नाही ऐकेलं असेल किंवा तेसले देखेल असतील, पण ह्या कलर मा नाही देखेल असणार. आपण माणसं जी घाण करानूत ना तर तेच ना मुळे तेच इकडे लिहिले because we don't have a planet B, bye bye plastic. तर आपले प्लास्टिक वगैरे अवॉइड करणं बुवा. तर म्हणजे स्पेनना लोक म्हण राहणार त्या मासासकडून. वाव, गैरा मोठा संदेश आहे जे आपण तिकडे पण फॉलो करायला पाहिजे. आणि तुम्ही इकडे देखू शकतास बराच कॅटफिश वगैरे इकडे आहेत. आणि त्या पुरा म्हणजे एक हेरच येते असं म्हणता येईल तुमले, की म्हणजे ती बाई त्यांना उतरेल आहे. अमेझिंग. की म्हणजे ती एक एक मास असले तिना हातवर अन्न खावाड राणी. नाईस. म्हणजे भूतदया आहे यसनी की म्हणजे प्राणीच साठे त्या लोक काय नाही करतस आणि तुमले दिसरा नसेल की तिना आत्मा डब्बा आहे आणि ते त्यांना लय येले मासासले जे पाहिजे रास खाद्य तर ते लिसन ती येले. आणि गैरी मोठी जागा आहे आणि पुरी हेर ना हेरच असं तुमले म्हणता येईल. आज आहे ना मासा देखी देखी सण ते म्हणतस ना शेसारी बशी जास बुवा. म्हणजे आपण एकच गोष्ट जर रोज खात असतं त्यांनी शेसारी बशी जास ना आपली, तर तसाच मासा देखा आणि शेसारी बशी आणि म्हणे वाली इतला प्रकारना मासा देखेल त्यार म्हणजे पुरा जिंदगी मा मी देखेल नसते इतला मासा मी आज देख राहू फक्त एकच ठिकाणी. आणि या मासा देखा असं वाटा ना की साला चांदीना मासा आहे, म्हणजे कलर आहेस ना डायरेक्ट चांदी सारखा आहे भाई. वाव, जबरदस्त. म्हणजे ना मनी इच्छा होती की तुमले बट्टा खानदेश ना लोकच ही जागा फिरावा लो बुवा. म्हणजे आज तर मला असं वाटणार ना की तुम्ही सगळा खानदेश ना लोक आज मनसोबत पाहिजे होता ही जागा फिराले, की म्हणजे वेगवेगळा देश फिरणं किंवा तेच ना बद्दल नवीन नवीन माहिती लेणं आणि तेच ना त्या बिल्डिंगा सगळे एक साईडले. पण आई जे निसर्गानं तेच कलेक्शन करेले ना, म्हणजे साठवणूक जी करी ठेले की म्हणजे कासव, मगर, मासा, खेकड्या, बेडकं. हा मासा देखा तुम्ही, नाईस. म्हणजे ते मला खाल्ला भाग तुमले दिसरा ना असेल. आणि दुसऱ्या त्या कलर में आहे, अप्रतिम, सुंदर सुंदर. आणि तुम्ही देखू शकतास की म्हणजे काय ट्रान्सपरंट जागा तेच नाही बनायले. आणि एक इकडे कोपरामा झोपेले तर काहीतरी वेगळाच आहे बाई लुक, अप्रतिम.
त्या जागावर मी येले ना, तर तिकडे खिडक्या खिडक्या आहेत आणि त्या खिडकीना मधमा मी तुमले दावस काय आहे, म्हणजे तिकडे एक वेगळी दुनिया आहे. लुक, तडे म्हणजे एकदम अलग अलग प्रकारना तेसनी शार्क पासून तर इकडे शार्क तुम्ही देखू शकतास. म्हणजे एक असा मासा आहे जो माणूसले खाऊ शकस लिटरली. आणि म्हणजे गैरा वेगवेगळ्या प्रकारना मासा तुमले इकडे देखायला भेटतील. नाईस. शार्क देखा, हो माणूसले ना लिटरली खाऊ शकस असा शार्क आहे हो. शिट. कितला शांतता माझ्या फिराना तो, पण सगळ्यासमा हानिकारक मासा तोच आहे. हाऊ मासा जिवंत आणि ज्वलंत उदाहरण आहे शांतीमा क्रांतीनं. हो. आणि इकडे तर पुरी झुंड मासासनी तुमले देखायला भेटेन. लुक. आणि इकडे आता मी मधमाई झाले आणि तुम्ही देखू शकतास की मला डोकानावर शार्क आहे. म्हणजे काचना मधमा आहे म्हणून मी त्यांना खाली उभा आहे, नाही तर कोणी उभा राहू नाही शकत इकडे. Look at this. आणि कासव, कासव तुम्ही देखू शकतास वरे मन वरे. <laughs> नाईस. म्हणजे इकडे हर प्रकारना मासा आहेत की तुम्ही त्या देखू शकतास. इकडे शार्क आहे, तुम्ही देखू शकतास की या दोन शार्क एकदम शांततामात बसेल आहेत इकडे. आणि खाली तुम्ही देखू शकतास केवढा मासा आहे. ओ, look at this. भयंकर सीन आहे हो. खिडकी आहे ना, त्या खिडकीना बाजूला पाणीनं जग आहे जे तुमले देखायला भेटेल. वाव, लुक. आणि अशा बऱ्याच खिडक्या इकडे तुमले देखायला भेटतील. सुंदर. म्हणजे सगळं पाणी आहे. लुक. भाई साहब. नाही, दुसरी जागा इकडे. बस, हे असं काहीतरी देखेल मी आपला भारतमा, की म्हणजे घरसमा लायला राहतस छोटा छोटा एक्वेरियम आणि तिकडे आपण फक्त देखतस. आणि ती बाई आहे ना, त्या मासासवर प्रयोग करानी काहीतरी, की म्हणजे फक्त चालू आहे म्हणून चालू नाही आहे, की तेच त्यांनासाठी एक्सपर्ट लोक ठेलेत. तर तुम्ही देखू शकतास. तर तिकडे म्हणजे असं वाटलं ना की कोणती तरी लॅबमा मी झाले आणि लिटरली लॅबनेच साहित्य आहे इकडे. म्हणजे कोणता मासाले काय सूट होईन, कसं पाणी पाहिजे, टेम्परेचर वगैरे, तर सगळं काही त्या प्रयोग करीसन टाकतस. म्हणजे असं नाही मासा आणत नाही पाणीमा टाक दिनात बॉ टाकीमा, नाही. मन मागे आहे ना, तर मासासनी लॅब आहे. लॅब म्हणजे की पाणी कोणतं पाहिजे, त्यानंतर त्या पाणीनं टेम्परेचर काय पाहिजे, कोणता मासाले काय सूट होईन, तर हे सगळं काही त्या टेस्ट करतं ती बाई टेस्ट करानी. म्हणजे असं नाही की मासा धरी आणत नाही आपला बाहेर नाही टाकीमा टाकी दिनात बॉ, <laughs> नाही, नाही, नाही. म्हणजे एक्सपर्ट लोक ठेलेत तेच नाही त्या मासासाठी, तुम्ही देखू शकतास.
अप्रतिम. तर म्हणजे कुठेतरी ह्या गोष्टीसमा वाटस की या लोक खरंच पुढे आहेत. तुम्ही देखा की म्हणजे ना पुरी भीत ना भीत म्हणजे मासासनी आहे. म्हणजे जे मी तुमले खिडकीसमधून दावता ना, तर हा रिअल डिस्प्ले ते नावाला म्हणजे मेन. तर आता आपण जाऊत खाले आणि जवळून तुमले मी त्या गोष्टी दावस. तर चला, इकडे जवळून तुम्ही देखू शकतास आणि आपला खानदेशी भाऊ तिकडे शूटिंग करा ना. <laughs> आणि इकडे तुम्ही देखू शकतास की म्हणजे एकदम एकच आहे भीत अशी आहे की ते ना मागे तुमले ना सगळा प्रकारना मासा देखायला भेटतील. इवन शार्क पासून तर सगळा छोटा मासा की म्हणजे ती म्हणे ना आटे लागून निवस की मोठा मासा दाखलासले खायचाच बुवा नाही, आटे सगळा त्या सोबत राहतस. तर त्यामुळे एक्वेरियम मा तेसले कलेक्ट करेल तेच नाही. आणि तुम्ही देखू शकतास की म्हणजे अप्रतिम अशी मोठी जागा आहे. वाव, किंवा शार्क देखा तुम्ही. म्हणजे जर तुमले दिसत असेल ना, तर आपल्याकडल्या त्या खेकड्या अलग आणि हाई खेकड अलग आहे. म्हणजे तिनावाला रंग, तिनावाला अंगठा केवढा आहे यार. <laughs> म्हणजे अलग अलगच सीन आहे. म्हणजे साधी ते आपल्याकडल्या त्या काळ्या आणि लाल खेकड्याने त्या लुक की म्हणजे त्याच नावाला आकार बी कितला मोठा आहे. म्हणजे भाई साहब, 3-4 किलोनी खेकडी ती एक दिसरा ना, म्हणजे लिटरली घोडासारखा आहे तो मासा. वाव, काय काय नाही देखले ना मी आठे तुमले खरंच मी ना शब्दासमा सांगू नाही शकस. तुम्ही देखा या मासाले, <laughs> घोडासारखा आहे ना सेम. म्हणजे ते म्हणतस ना की camera can not capture the beauty of this, आहे ती ब्युटी की म्हणजे कॅमेरा मा बी मी तुमले इतलं सुंदर आहे असं दायू नाही शकरानू, जितलं खरंच सुंदर आहे जागा आहे. मासा आहेत का झिंगा आहे तेच समजीन राहणार मला. म्हणजे तो मी तुमले घोडास नागत मासा दावत ना, ते उंटास नागत देखील <laughs> म्हणजे लिटरलीच नाही ना आकार उंट नागत आहे. भाई साहब, काय काय देखाडते ना लोक, काही समजीन राहणार. एवढं मोठं एक्वेरियम आहे नाही, एक छोटं शहर आहे. म्हणजे एक खरंच छोटं शहर आहे. म्हणजे गाव तर म्हणता येणार नाही, का बरं की एक गाव आपण असंच फिरू शकतोस, पण नाही पुरं एक्वेरियम लगेच नाही फिरू शकतोस आपण. तर जेवढं फिरायले तेवढं मी फिरेले आणि तुमले दावाना प्रयत्न करेले. तर आता मी निघी राहनो इकडून, का बरं की गैरी मोठी जागा आहे जी की कवर होणारच नाही या टाइममा. तर आता मी फिरे राहनो सगळ्याकडे. तर आता मी बाहेर निघी राहनो आणि तुम्ही देखू शकतास म्हणजे जिकडे जाशात तिकडे तुम्हाला पाणी मासा, पाणी मासा, किदरी जाई माणूस. आणि इकडून डायरेक्ट रस्ता पाणीमधून आहे. म्हणजे वर जर तुम्ही देखशात ना, टाइमपास मासा नाही, शार्क आहेत, शार्क ज्या खाऊ शकतास माणसंसले. तर शार्क तुम्ही देखू शकतास मग मागे वर लुक. भाई साहब, वाव. स्पेन या देशमधलं ग्रँड कॅनरिया लास पाल्मस मधला ही फिश एक्वेरियम कसं वाटणं कमेंट करीन नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.